नमस्कार, मी गायत्री. Gayatri's recipeमध्ये आज आपण पालकाचे हलके फुलके असे मस्तपैकी कोफ्ते पाहणार आहोत. रेसिपी डिलिशियस होणार आहे. रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी हे पालक घेतला आहे. पालकाची एक जुडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतर याला बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. तर मी आणखीन एकदा बारीक कट करून एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. यानंतर मी पनीर घेतला आहे आणि हे पनीर मी खिसून घेणार आहे. तर पनीर खिसून घ्यायचं आहे. आपल्याला हवं तेवढं मी शंभर ग्रॅम घेतलं आहे. यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ एक वाटी घालायचं आहे आणि यामध्ये हळद घालायची एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा आणि मीठ अर्धा चमचा. हे मिक्स करायचं. यात पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. पाण्याचा वापर न करता पालकाला जे पाणी सुटते त्यातच आपण हे तयार करून घेणार आहोत. आणि यावर थोडंसं तेल सोडायचं म्हणजे गोळे हाताला चिटकणार नाहीत. तर या पद्धतीचे मी कोफ्ते बनवून घेतलेले आहे. कोफ्ते बनवताना हाताने छान गोल गोल एका आकारात बनवून घ्या. हे कोफ्ते नुसतेही खायला छान लागतात. नुसते फ्राय केले की ह्या कोफ्त्याची चव छान लागते. या पद्धतीने कोफ्ते बनवून तयार झाले आहे आणि मी फ्राय पॅनमध्ये तेल वापरलं आहे आणि हे तेल मी छानपैकी गरम करून घेतलं आहे. यामध्ये एक एक कोफ्ते घालून घ्यायचे आहेत आणि एक पाच मिनटं मीडियम गॅसवर तळायचे आहे. तुम्ही पाहू शकता हलके फुलके असे वरती कोफ्ते आलेले आहेत, लगेच खाली चिटकले नाहीत, काही नाही. पाहू शकता तुम्ही मस्तपैकी फ्राय होतात दोनच मिनटात आणि याचा कलर बदलतो. तर हे फ्राय झालेले कोफ्ते मी आता एका प्लेटमध्ये सगळे काढून घेणार आहे आणि याच पॅनमध्ये आणखीन एकदा हे कोफ्ते फ्राय करून घेणार आहे. आता हेही काढून घेतले. यानंतर एक तवा घेतला आहे. आपण तवा घेऊन कांदा, टोमॅटो, खोबरं आणि लसूण, अद्रक हे सगळं घालून याची पेस्ट बनवणार आहोत. आपण ही महाराष्ट्रीयन पद्धतीने भाजी बनवत आहोत, तर महाराष्ट्रीयन पद्धतीत तव्यावर छानपैकी पेस्ट बनवले जाते. तर या पद्धतीचा कांदा मस्त तळून घेतला, अद्रक लसूण फ्राय करून घेतल्याच्या नंतर हे काढून घ्यायचे. यावरच आपण टोमॅटो घालणार आहोत. तर टोमॅटो ही छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर आपल्याला. हेही काढून घेतलं. आता याची पेस्ट बनवायची आहे. थंड झाल्याच्या नंतर बारीक थोडंसं पाणी घालून पेस्ट बनवून घेतली. एका फ्राय पॅनमध्ये तेल घेतलं आणि ही पेस्ट यामध्ये घातली. हे कलर बदलेपर्यंत छानपैकी तळून घेतल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही यामध्ये दोन हिरवी मिरचीचे तुकडे घातले.
आता याला छान फ्राय केलं आणि यामध्ये आता मी मसाले, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट, मीठ आणि हळद हे घातलं. मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पाणी घालून याला छानपैकी फ्राय करून घेतलं. मसाले करपू नयेत म्हणून. आता यामध्ये मी हे कोफ्ते घालून घेतले आहेत आणि कोफ्त्याला जास्त हलवायचं नाही आहे, पाणी घालायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. कोफ्ते बनवून तयार होतात. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर वापरली आहे, ही घालायची. एक उकळी काढून घ्यायची आहे आणि एक उकळी झाल्याच्या नंतर गॅस बंद करून गरमागरम हे कोफ्ते सर्व करू शकता. रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.